मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर दहाशे एक्क्याऐंशी हा चौदा पॉईंट बहात्तर गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट शून्य चारशे बेचाळीस आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी शून्य तीनशे दहा.
आगामी लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या अनुषंगानं माढ्यात आज madha police ठाण्याच्या वतीनं police अधिकारी व कर्मचाऱ्यांनी madha शहरात व madha police स्टेशन अंतर्गत येत असलेल्या उपळाई खुर्दमध्ये route मार्च काढला. आज दुपारी माढ्याचे प्रभारी police अधिकारी नेताजी बनगर यांच्यासह सी एस आय एफचे पंचेचाळीस, आर सी एफचे पंचवीस व madha police ठाण्याचे वीस police अधिकारी व कर्मचारी असे एकूण नव्वद जणांनी madha शहरातील शिवाजी चौक, तांबे चौक, विठ्ठल मंदिर, कानडे गल्ली, साठे गल्ली, भांगे गल्ली आदी madha शहरातील चौकातून तर उपळाई खुर्दच्या मुख्य रस्त्यावरून हा route मार्च काढण्यात आला. या route मार्चमध्ये शस्त्रधारी व लाठीधारी police कर्मचारी सहभागी झाले होते. आचारसंहिता आणि निवडणुका लवकरच लागतील अशा आशयाच्या प्रसिद्धी माध्यमातून चर्चा होऊ लागली आहेत. त्यामुळे गृह विभागाकडून याची तयारी सुरू असून निवडणुका शांततेत, सुरळीत, त्याचबरोबर भयमुक्त वातावरणात मतदान करता यावे, मतदारांमध्ये, नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी म्हणून हा route मार्च काढण्यात येत असल्याचं police विभागाकडून सांगण्यात आलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.